तर सकाळ सकाळ सोडायचे चाललेत गाया बाहेर घ्यायचं. तर हे आपलं हरिण बघा किती छान झालंय आणि किती गोड झालंय. पण एवढं येड्यावानी पळतं ना, त्याला सोडायचं म्हणलं ना सावधच राहावं लागतं, हातीच लागत नाही, इतकं पळतं ना. तर त्यांना पण जर पळायला लागलं ना तर त्याच्या मागं पळायचा कंटाळा येतो, इतकं पळतं ते, कारण ते काही थांबत नाही. त्याच्यामुळे त्याला सोडताना इतकं सावधगिरीने सोडावं लागतं. तर बांधलं त्याला तिकडे नेऊन. आणि गायांना कसं माणसासारखंच असतं, मुख्य चित्राबाचं सुद्धा त्यांना सुद्धा लगेच कळतं की आता आपल्याला सोडणार आहेत. तर त्या पण लगेच उठून उभा राहिल्या आणि सगळ्या सावध झाल्या आता सोडायला तिकडं जायला चिची खाली, कारण त्यांना माहिती आहे चिची खाली गेल्यानंतर आपल्याला हिरवा चारा भेटतो खायला. तर बदामाचं झाड बघा किती छान दिसतंय. आणि इथं केळी काढलेल्या, परत केळीचं पीक एक असं असतं ना, एकदा जर लावलं ना ते कवर पण फुटतच राहते त्याचे बुडकं. तर परत तिथं केळी फुटल्या आता. आणि सकाळ सकाळ साफसफाई झाली, झाडझूड झाली आणि स्वयंपाकाची तयारी चालली होती. तर तेवढ्यात ते हरिण सोडायला लागले, म्हणून म्हणलं हरणाचं थोडंसं हे घ्यावं.
हॅलो हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आणि आता बऱ्याच दिवसाची आले नव्हते वावरात, कपाशी तुम्हाला पण दाखवली नव्हती. तर म्हटलं चला चक्कर मारून यावं, कपाशीत गवत किती की बघून यावं. तर आले होते चक्राला. कपाशी भारी आहे हे बा, कपाशी छान आहे. आणि त्यांनी कोळपली पण काही काही राहिलेली अजून कोळपायची. गवत फक्त इथून एवढ्या जागेतच, इकडंच थोडं जादा आहे, तिकडं काही गवत नाही आहे. तर कोळपिलर छान होते. आता राहत्यात फक्त बिदी बिदी घ्यायला, तर बिदी बिदी खुरपून घ्यावं लागणार आहेत. पण आता एक दोन दिवस नाही. चला मला आवरायचं आहे अजून, डोकं ते विचारायचं राहिले आणि जेवायचं आहे पण. पण मी आले होते आपल्या मैनावर चक्कर मारायला. म्हणलं <clears throat> 7-8 दिवस झाले पंढरपूरवरून आले, खत टाकायला आले होते, तशी परत काय आले नाही वावरात. म्हणलं चला एक चक्कर मारून यावं, बघून यावं कशी आहे कपाशी. पण कपाशी छान आहे देवाच्या कृपेने. डोकं धुतले पण डोकं विचारलं नाही. इथून गेल्यावर आता विचारते, आवरते आणि जायचं आहे का आम्हाला. मग बा कपाशीत पट्टा कोळपिल्याला कसा दिसतोय बिगर कोळपिल्याला.
तर चला जावं लागेल घरी, कारण टाईम होत आलेला आहे, थोडाच वेळ राहिलेला आहे, अर्धा तास. अर्ध्या तासासाठी वावरात यावंशी वाटलं तर आले चक्कर मारायला. भेटू पुढं ब्लॉगमध्ये. तसं ब्लॉगला कंटिन्यू राहा, ब्लॉग खूप छान होणार आहे. थोडं थोडं करून ते आता 2 दिवसात कोळपी देईन, मग बिदी बिदी काढावं लागते.
कुत्र्याचं टोळकं बघा.
तर मैत्रिणींनो कुत्रे बघा, बापरे, ह्या दिवसात कुत्रे कुठून येतात आणि कुठून नाही ते काही काही कळतच नाही.
एवढे एकत्र कुत्रं कुठे, कुत्रे कुठं दिसले का तुम्हाला?
किती कुत्रे आहेत मोजता येणार तेवढे कुत्रे आहेत.
किती कुत्रे ते मोजता पण येणार नाहीत.
या कुत्र्यांचा कळप म्हणजे एक हरणाच्या कळपासारखा वाटू राहिला, एवढा मोठा कुत्र्याचा कळप आहे.
तर हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि माझा बघा किती घाम घाम झाला आहे. वावरातून आले आणि तसेच ह्याला ओरडत होत्या शेळ्या, मग यांना सोडले थोड्या वेळ चरायला. तर त्या नेमकं इथंच घरापाशीच जाळीत घुसल्यात चरायला. तर म्हणलं चरू द्या आता यांना इथंच, चरत चरत न्यावं लागतं तिकडं. आणि वातावरण तसं गरम झालेलं आहे, गरम वातावरणामुळं घाम पण येतोय, तोंडावर धुळण तेन बसली, हातपाय पण धुवायला टाईम नाही भेटला. पण आता नवीलाज आहे, कारण ते ना सध्या वावरात कोळपी ते, त्याच्यामुळं त्यांनी काय एवढे शेळ्या सोडायचं सोडूनच दिले, मला सोडावं लागू राहिले आता. तर मैत्रिणींना मी तुम्हाला सांगितलंच होतं परवा दिवशीच्या ब्लॉगमध्ये का ज्याचे ज्याचे फॉर्म रिझल्ट झाले असते त्यांनी त्यांनी परत करा, माझा झाला होता म्हणून. तर तुम्ही म्हणता मग तुमचं काय झालं, तर मी भरला परत आणि आता तो झाला आहे. मला त्यांनी तारीख पण दिली आणि आता ते कंप्लीट झालं आहे. त्याच्यामुळं ज्या मला असं सांगायचं होतं का ज्यांना झाला आहे रिझल्ट, तर झाला आहे का नाही ते रिझल्ट झाला आहे का झाला आहे सक्सेस ते माहीत होत नसतं. घर बसल्या आपल्याला कोणी सांगणार नाही, त्याच्यामुळं तिथं जाऊन जिथं भरला तिथं जाऊन चौकशी करा, हे सांगण्यासाठी मीच तुम्हाला तो ब्लॉग टाकला होता. तर माझं पण तसंच झालं होतं, कारण मला काय कुठं फोन बिन काही आला नव्हता, पण मी स्वतःहून तिथं चौकशी केली तर तेव्हा कळालं की माझा फॉर्म रिझल्ट झालेला आहे. आणि मग मी तो परत भरला, पण भरला तो सक्सेस झाला आहे आता, दिलेली तारीख बिरीख. तसंच मग सगळ्यांनी भरला, कोणी भरला कोणी नाही भरला, कोणाचं झालं आहे कोणाचं नाही, नक्की सांगा. आणि जोपर्यंत आपलं काम होत नाही तोपर्यंत चौकशी करायचं काम आपलंच असतं, आहे की नाही. तर त्याच्यामुळंच कालचा ब्लॉग सोडला होता, म्हणजे 2-4 दिवस झाले असतील. आणि नंतर ब्लॉग घ्यायला आहे ना मला वेळच भेटला नाही, कारण ब्लॉग घ्यायचा का काम करायचं असं होऊ राहिले रानात सध्या, त्याच्यामुळं खुरपायचं पण लय पडलेलं आहे. त्याच्यामुळं मग ब्लॉगलाच थोडीशी सुट्टी मारली, म्हणलं चला आपल्या ब्लॉगला सुट्टी मारू. तर
चला मग, असा होता आजचा आपला ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. आणि मैत्रिणींनो, आजचा ब्लॉग खूपच छोटा आहे, तर सॉरी बरं का, कारण उद्यापासून रुटीन आपलं चालू होईल. तर तुम्हाला जे दिवसभर काय करते ते दाखवायचे प्रयत्न मी थोडे थोडे करीनच, पण नाही जमलं तर नाही जमलं. त्याच्या मागं भरपूर रिझन आहे. तुम्ही म्हणता रिझन सांगा, पण भरपूर काही रिझन आहेत, त्याच्यामुळं नाही सांगता येत नेमकं एक कोणतं रिझन सांगू. तर असं समजून घ्या. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तोपर्यंत ब्लॉगला बाय.